माझ्या ह्या सोलापूर जिल्ह्यातल्या मुंबईवर्ण तालुक्यातल्या उपपदार्थ तयार करतात त्या कंपनीतलं दुसर पाणी माझ्या ह्या कष्टकरी शेतकऱ्यांच्या शेतात जाते अक्षरशः त्यांच्या पिकांचं फळबागेच कोट्यात रुपयाचं नुकसान झालेलं आहे मुखी जनवर सात्यात मृत्यूमुखी पडलेले आहेत कुटुंबाला घरातल्या नागरिकांना आरोग्याला धोका आहे अशा प्रस्थितीमध्ये ग्रामपंचायत ग्राम ग्रामसेवक आणि दोन हजार एकवीस ला ग्रामपंचायत ठराव घेतला आहे ही कंपनी बंद करण्यात यावी आणि संबंधितला कळवलेला असताना नसताना या शेतकऱ्यांनी स्वतः प्रांत अधिकारी तहसीलदारला वारंवार हेरपाटे घालून प्रदूषण विभागाला कळवलेला असताना डोळे असून आणि कान असून बहिल्या अधिकाऱ्यांना काय त्या शेतकऱ्याचं देणं घेणं वाटत नाही अहो अधिकाऱ्यांना शेतकरी जिवंत राहिला तर वांग्याची भाजी भाकरी चपाती टमाट्याची भाजी आपण खाणार आहे तुम्ही त्याच्या शेतात दुषित पाण्यात चाललं एखाद्याला जीव जा जाईल मृत्यूमुखी जनावर पडली तरी तुम्हाला काय देणं घेणं वाटत नाही त्यामुळे या चालू असलेल्या अन्याला वाचा पडण्यासाठी महाराष्ट्र राज्य जनहित शेतकरी संघटनेच्या वतीनं मान्य मुख्यमंत्री आणि दोन्ही उपमुख्यमंत्री आणि पालकमंत्री दुग्धविकास मंत्र्यांना देखील निवेदन आधारे कळवलेलं आहे आणि मान्य कर्तृक्ष जिल्हाधिकारी आशिवाज साहेबांना पण निवेदन दिलेलं आहे परंतु याच्या चार ते पाच दिवसात हे तातडीनं दूषित पाणी जाणार बंद केलं पाहिजे आणि तातडीने या दूध संघावरची बंदी आणली पाहिजे आणि ह्या दुधाचा जे बाहेर पुरवठा होतोय टँकर जाते आठ ते नऊ लाख लिटर पाणी आणला लागतं काय मग ते दुधात पाणी मिक्स केलं जातंय केमिकल मिक्स केलं जाते असं समजतंय त्याची पण चौकशी मान्य जिल्हाधिकाऱ्यांनी लावली पाहिजे कि तुमची जबाबदारी आहे अन्यथा याच्या ता पाच तारखेपासून गुरुवार पासून बेमुदत प्राण्यांचे कुपोषण शीर्ष येतील व्हॅसन कंपनीच्या गेट समोर कुटुंबाचे नीट शेतकरी संघटना बसणार आहे यात होणाऱ्या नुकसानीला स्वतः व्हॅटसन कंपनी जबाबदार राहील त्याचं कोट्याच रुपात नुकसान द्या जनावरांची नुकसान भरपाई द्या अन्यथा तुम्हाला याचे परिणाम भोगावे लागतील या ला बाबतीत मंगळवेडा तहसीलदार प्रांत अधिकारी आणि पोलीस स्टेशन सुद्धा याची दखल घेऊ आपण शेतकरी दिक राहत तुम्हाला जाण्या आणि मस्ती पण बोलत नाही त्या शेतकऱ्यात नुकसान होतं याला पर्याय काढला पाहिजे